हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, खूप जुना म्हणजे गणपती बसण्याच्या पण अगोदरच आहे. जवळजवळ पंधरा दिवसांच्या अगोदर हा व्हिडिओ करून ठेवला होता, पण आज अपलोड करते कारण की तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओ करायला मला थोडंसं तब्येतीमुळं मी व्हिडिओ नव्हते केले. तर हे ब्रह्मकमळाचं फुल उमललं होतं आणि ह्याच्या अगोदर एकच फुल उमललेलं होतं. तेव्हा आई इथे होते, तेव्हा पूजा वगैरे केली, पण मी शूट काय वगैरे केलं नव्हतं तेव्हा. तर मी हे फुल उमललं होतं, तर पूर्ण वेळ मी ते फुल बघत होते की त्या फुलाची उमलण्याची प्रोसेस कशी आहे ते मला दिसते का, कसं उमलतं आहे वगैरे काय. कारण की ला पहिल्यांदा जेव्हा ते फुल उमललं होतं मागच्या वेळी, तेव्हा ते जेव्हा मला माहीत होतं ही कळी आली, ही उद्या वगैरे किंवा दोन तीन दिवसांनी उमलेल असं मला वाटलं. आणि एक तासाभराने मी बाहेर जाऊन बघितलं तर ते फुल पूर्ण फुललं होतं. त्यामुळं मग मला ते कळलंच नाही की ते कधी उमलणार आहे वगैरे. पण आत्ता जेव्हा ते पोझिशनला आलं होतं फुलायच्या, तेव्हा मी त्याच्यावरती एकदम कम्प्लिटली लक्ष ठेवलं होतं की कसं उमलतं आहे मला बघायचं आहे. पण मला काय ते बघितलं मी मी थांबले पण होते, पण ती प्रोसेस म्हणजे आपल्यासमोर ते उमलतच नाही. ते एक इतकी हळूहळू हळूहळू त्याची प्रोसेस होती की आपल्याला कळतच नाही की ते कसं उमललं आणि पूर्ण फुल उमलून तयार झालं होतं. ह्याच्यापेक्षा जास्त काही ते उमलत नाही. आणि इतकं छान सुगंध सुटला होता त्याचा आणि ते फुल इतकं छान, त्याच्या आतमध्ये इतकी भारी रचना आहे ह्या फुलाची. आणि म्हणतात ना ब्रह्मकमळाचं फुल उमललेलं छान असतं म्हणून. आणि हे झाड बघा तुळशीच्या कुंडीमध्ये मी लावलं होतं एकच पान आणून, आणि त्याला लगेच फुलं यायला लागलेत. म्हणजे थोडेसे त्याला आता पाणी थोडेसे आले, थोडंसं मोठं झाले आणि त्याला लगेच फुलं यायला लागले. एक एकच येतात पण येत आहेत बरेचसेच. म्हणजे इतकं छोटं झाड आहे तरी पण फुलं येत आहेत. आणि काही काही ठिकाणी असं होतं की झाड खूप मोठं असतं पण फुलं येत नाही. तर असं चला मी पूजा वगैरे करून घेतली, कारण की म्हटलं ते फुलं उमलल्यानंतर पूजा करतात, लास्ट टाईम केली होती म्हणून आत्ता पण मी पूजा वगैरे करून घेतली. फ्रंट कॅमेरा लावला होता त्यामुळे लेफ्ट हँड दिसतंय, तसं काही नाही आहे. व्हिडिओ करायला कोण नव्हतं म्हणून मीच पकडला होता कॅमेरा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. Bye bye.